एका इंटरव्ह्यूमध्ये प्राजक्ता माळीनं सांगितलं लग्न न करण्यामागचं कारण आणि त्यासोबतच तिनं सांगितलं की तिला लग्नाची भीती वाटते. प्राजक्ता माळी ही मराठी सिनेसृष्टीतील एक लोकप्रिय अभिनेत्री आहे. प्राजक्ताने आपल्या अभिनय आणि सौंदर्याने सगळ्यांची मनं जिंकली आहेत. जुळून येती रेशीम गाठी या मालिकेतून प्राजक्ता घराघरात पोहोचली आणि प्रसिद्ध झाली. अनेक मालिका आणि चित्रपटांमध्ये तिनं काम केलं आहे. प्राजक्ताची फॅन फॉलोईंग ही खूप मोठी आहे. प्राजक्ताला सोशल मीडियाद्वारे आपल्या लाईफबद्दल आणि आपल्या करिअरबद्दल अपडेट्स द्यायला आवडते. करिअरमध्ये जरी प्राजक्ताने यशाची उंची गाठली असली तरी खऱ्या आयुष्यात मात्र प्राजक्ताला सिम्प्लिसिटीच आवडते आणि प्राजक्ताने आपण सिंगल असल्याचंही सांगितलं. मग जेव्हा प्राजक्ताला लग्न कधी करणार हे विचारल्यास मात्र प्राजक्ताने सांगितलं की मला लग्नाची भीती वाटते. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.